एवढा मोठा झाला का तू, तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही. बापू बिरूच्या पोराने गोपीचंद पडळकरांना भरला सज्जड दम. भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघामध्ये बोलताना जयंत पाटील यांच्यावर खालच्या भाषेमध्ये टीका केली होती. गोपीचंद पडळकर यांनी राजाराम बापू यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये त्यांच्यावर टीकेची झोड उठली. मात्र त्यानंतर त्यांनी माफी मागण्यास नकार दिला होता. ते त्यांच्या वक्तव्यावरती ठाम होते. पडळकरांच्या या वक्तव्याचा वाळवा तालुक्यामध्ये जोरदार निषेध करण्यात आला. शरद पवारांनी याबाबत प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस यांना फोन करत नाराजी व्यक्त केली. फडणवीसांनी या वक्तव्यानंतर पडळकरांना फोन केल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांना थेट इशारा देत दम भरलेला आहे. बापू बिरू वाटेगावकर यांचा मुलगा शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांच्या वक्तव्याबाबत म्हटलं की जयंत पाटलाविरुद्ध काहीतरी बोलतो तो माणूस तुला काही हलतो फालतू वाटला का? तू वाळवा तालुक्यात यायचा विचार कर, तुझे कपडे काढूनच तुला पाठवतो. तू जत तालुक्यातून निवडून येऊनच दाखव, तुला समाजात काही काडीची किंमत नाहीच, असं म्हणत शिवाजी वाटेगावकर यांनी म्हटलेलं आहे. तर धनगर समाजाला त्यानं मान खाली घालायला लावली. बापू सारख्यावर तो बोलतो, एवढा मोठा झाला का तू, असं म्हणत त्यांनी जोरदार हल्लाबोल केलेला आहे. गोपीचंद पडळकर तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही. पुढे शिवाजी वाटेगावकर म्हणाले, वाळवा तालुक्यात यायचा विचार कर, तुझे कपडे काढूनच पाठवतो, तुझी चड्डी सुद्धा ठेवणार नाही, असं म्हणत शिवाजी वाटेगावकर यांनी पडळकरांना इशारा दिलेला आहे. तसंच शरद पवार गटाने देखील गोपीचंद पडळकरावर टीका केली आणि राज्यभर आंदोलन सुरू आहेत. या प्रकरणावर खुद्द शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि फडणवीसांना समज दिलेली आहे. गोपीचंद पडळकर यांनी जे विधान केले ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलाबद्दल किंवा परिवाराबद्दल विधान करणं योग्य नाही. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलंय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, तसेच मला शरद पवारांचा फोन आला होता, मीही त्यांना सांगितलं अशा प्रकारच्या विधानानं आम्ही कधीही समर्थन करणार नाही. खुद्द भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मला फोन आला होता, या संदर्भात अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना त्यांनी मला दिली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन. फडणवीस यांनी मला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या मी पाळणार आहे, असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी आतापर्यंत काय काय वक्तव्य केलेली आहेत पहा. जयंत पाटील हा राजाराम बापू पाटील यांची अवलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कोरोना. शरद पवार यांना गेल्या 80 वर्षानंतर अक्कल यायला लागलेली आहे.
महाराष्ट्रात जाती जातीत भांडणं लावणारा लांडगा कोण हे सर्वांना माहीत आहे. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा नाही दुसरीच पुण्यात एक कॉकटेल घर. पवार कुटुंबियाचं नाव न घेता भारतीय जनता पार्टीचे गोपीचंद पडळकर बरळले. धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरीचा जो कोणी सैराट करेल त्याला 11 लाखाचे बक्षीस देणार. रोहित पवार हा औरंगजेबाच्या वृत्तीचा. मला अजित पवारांच्या मुलाची चिंता वाटते. औरंगजेबाने सत्तेसाठी त्याच्या स्वतःच्या भावाचा भात केला होता. जयंत पाटील कासेला मोठे पण दुधाला नाही. त्यांनीच सांगलीचे सर्वाधिक वाटोळं केलं. जयंत पाटील कपटी आणि नीच माणूस. आम्ही टप्प्यात मानून कार्यक्रम करू. मुस्लिम धर्मात अनेक जाती पण ते त्यांच्यात लग्न करत नाहीत आणि आमच्या मुली पाठवतात. ज्याच्या डोक्याला टिळा त्याच्याकडून माल खरेदी करा, असे अनेक वादग्रस्त वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे. मध्यंतरी ते स्वतःला हिंदू धर्माचे नेते म्हणून सुद्धा घेत होते, हिंदू धर्मभूषण सुद्धा म्हणून घेत होते. परंतु आपल्याच हिंदू धर्मातील इतर लोकांचा द्वेष करत असताना हे स्वतःला हिंदू भूषण म्हणून तरी कसं घेता येतं, हा मात्र महाराष्ट्राला आणि तमाम जे ओरिजिनल हिंदू आहेत त्यांना हा पडलेला प्रश्न आहे. आपलं मत कॉमेंट करून नक्की कळवा मित्रांनो.